प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत संपूर्ण देशात महिलांना विशेष प्रशिक्षण दिले जात आहे. यामध्ये महिलांच्या व पुरुषांचा मोठा सहभाग नोंदविला आहे. तर या योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असून आज वर्धा येथे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्कृष्ट कलावंताचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण Nandgaon peth येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी Nandgaon peth विश्वकर्मा प्रशिक्षण केंद्राचे माध्यमातून प्रशिक्षण घेतलेल्या महिला पुरुषांना प्रमाणपत्र वितरित करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी संत काशीनाथ महाराज सभागृहामध्ये या कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे भाजपाचे जिल्हा सचिव सत्यजित राठोड, ओबीसी मोर्चाचे माजी जिल्हा सरचिटणीस दिनकर सुंदरकर, पत्रकार राजन देशमुख, पत्रकार निलेश सरोदे, तालुका सरचिटणीस संदीप आजगरे, जिल्हा समन्वयक पायल चौधरी, सरपंच कविता डांगे, निवडणूक विभागाचे मनीष फुलझेले, I T आयचे दिलीप ढोके, प्रशिक्षण केंद्र संचालक देवानंद हजारे, मोमीन शेख, विभागीय अधिकारी आदित्य आनंद सह अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अंकिता टेकाडे यांनी केले. यावेळी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पी एम विश्वकर्मा योजना या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या अनुषंगाने माननीय श्री नरेंद्र मोदीजी वर्धा इथे स्वावलंबी ग्राउंडवरती व्हिजिट केली असता त्यांनी सगळ्या महिलांना, टोटल अठरा महिलांना अठरा ट्रेडमधील जॉब रोल ज्यांचा आतापर्यंत गुरु सन्मानित करण्यात आला एक लाख रुपयाचा चेक देऊन व तसेच प्रत्येक सेंटरवर एम एस एस डी एसच्या, जसं की पीपल ट्री या सेंटरवरती हा प्रोग्राम राबवण्यात आला. तसेच महिलांना सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूट करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
Dinkar Sundarkar, the sting operation news, Nandgaon Peth.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.